बाई तुम्ही तर लय रुसले होते आणि तुम्ही तर शंभरच्या पिढच घरात पळायला लागले सासऱ्याच्या घरी आल्यावर.
मामाने फोन केला होता मला,
होय, काय म्हणले होते? कर्मा नाही या.
आज वार चांगला आहे म्हणले होते.
हां, काय केलंय मग?
आता बघावं लागेल काय, त्यासाठी पाठव तडा तडा निघलो होतो मी,
काय केलंय रे? मोठ्याने सांग ना त्यांना, ऐकू येत नाही. कानपूर मटण केलंय दाजीला.
त्यामुळे तडा तडा निघलो होतो मी.
तेच म्हणलं कपड्यान बिपड्यान बाबा बाबा मला इचू नाही चावत.
येचू येचू खाली
माझा विष इच्छाला चावलं तर इच्छा मग इचू मरण, त्यामुळे मला चावत नाही, इतकी बेकार आहे मी. कळलं का?
असं आहे का?
हां, त्यामुळे माझ्या नादाला इचू बी लागत नाही. तुम्ही कशाला लागता काय माहिती.
मी बी लागत नाही त्यासाठी नाही तुझ्या.
हां, आपला नाद करायचा नाही बोराडे पाटील म्हणजे आपल्याला, कळालं का?
हो
आता का काढ काय घराच्या बाहेर? तुम्ही तर मटण खायला चालले होते.
येतो ना गावात जाऊन, तो शिजत ना तोवर, शिजत ना तोपर्यंत.
हां, आणि क ड्रेस कोणी घेतलाय ना वायू?
मामानेच घेतलाय
बघाय बाबा, आप्पा ड्रेस बी घेतलाय जणू मामानेच.
ड्रेस बी घेतलाय मामाने मागा. हं
मला साडी. अरे मार्गे खाली एवढी काय होत नाही. अरे चालले तुझे दाजी राग राग. दाजीला कपडे घेतलेत, मला साडी. गाऊन बघा मला काय म्हणतोय तो.
मम्मी शी आली.
हा मग जा ना तिकडं. चालले काय खरंच तुम्ही रागाने?
येतो ना वापस मी.
एवढा राग कामाचा नसतो.
हं?
आणि जा, येऊ नका पण माघारी जा.
मी काय करतो, शिजत आहे तोपर्यंत नाईन्टी घेऊन आलो.
काय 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 इथं एंट्री नाही पुन्हा नाईन्टी घेतल्यावर, कळालं का?
नाईन्टी आण. हं.
चल ना सोबत, सोबत चल ना.
चप्पल घालून जा. राजवीरला नाही सोबत.
नाही चल,
तुम्ही जर नाईन्टी घेऊन आलात तर हिचं लगेच लग्न जमवायचं.
हं.
काय रे वागा, हिला सोबत जा बाळू बाय.
हं.
नाही चल, चल ना.
येते ती सोबत जा, हिला सोबत जा बाय.
तू चल बाथरूम मध्ये, बाथरूम मध्ये शी आली.
आता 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 गडबड काय झाली बाय? बर चल
वरी चला ना तिकडं, वरी चला, वरी चला ना तिकडं. हं. गरमत आहे तिथं.
जा की सोबत. काय व्हायला लागलंय?
काय ग बाई, तुझी पोरगी आल्या आल्या हो, काम लावती दरबारीस.
काय तुला त्रास व्हायला लागला काय?
मग
लय तुला लय बारा बैलाचं नांगूर झोपून दिला काय माझ्या पोरीनी?
मग
काय मग आणि काय आवाज वाढाय घालीन लात कंबर बघून.
तुझ्या घालल्या तू तोंडा पडशील.
नसते पडत मी लय अति शाने होत जाऊ नको. आणि मोठ्या माणसाला कसं बोलायचं ते कळते का तुला? काय अक्कल आहे का? जा लवकर जा.
तूच शिकविलस.
तुम्हाला कोणी घरात सुद्धा या म्हणत नाही
अर्धा घंटा झाला इथं उभा आहे मी.
आणि त्यामुळेच म्हण.
चांगले कपडे घालून मी दाजीला मध्ये आणणार आहे.
होय
तुला काय नाही, तू गेली तर काय अडचण नाही, आम्हाला दाजीची गरज आहे.
म्हणजे मेला लाव गावात. चोर चोरी चोरी करू नका बेटा, चोरी करू नाही. हो काय द्या जांभूळ जांभूळ काय नाव आहे फळाचं? उलट्या देठाचं फळ आहे, द्या इकडं. अजून आहेत का? काय काय लागले तुम्ही?
जाणं तू तुझं काम बघ तिकडे. काय इथं तर कोणी बो बसाय बी टाकी नाही, बोला बी बोला नाही बी कोणी. जाऊ काय मग माघारी आता?
आताच मेहुण्याने झाडून काढे, मेहुणा कपडे घालायला लागलाय. थांबा ना दोन मिनिटं.
मध्ये यायला तसे लागायला लागलं.
उचलून आणतो काय नेऊन?
हा?
कुठं तिकडं उखांडे बसायला चालले काय नवे कपडे घालून? अ लोखंडे.
काय आता बसतो इथंच आपलं हाताने हाताने घेतो आणि बसतो इथं.
कशावर मग?
तिकडे तर कोणी टाकी नाही बसायला.
सगळ्यात भारी खुर्ची.
तिकडे लय गुणगान गातीस सासरे म्हणून आलं. माझे भाऊ असली, माझे अं, आई तसली.
हां.
काय बसायचं टाकलं की येऊन मग. आणि चला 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 मग
तुम्ही काय गुळ बिना बुले बुना बुलाय मेहमान ना असंच असतं. बिन बिन बुलाय मेहमान म्हणलं ना तर आला तर आला आणि गेला तर गेला.
फोन करून बोलून घेतलंय मला त्यांनी. माहिती आहे का?
काल का
फोन करून बोलून घेतलंय त्यांनी मला.
त्यांच्या लिखी संग म्हणलं तुम्हाला घरात ये म्हणते ना काय?
नाही तर झोपतो इथंच मग काय करतो.
झोपा.